नमस्कार मित्रांनो, एकदा गणपती पृथ्वीवरील मनुष्यांची परीक्षा घ्यायचे ठरवतात आणि ते आपल्या आई पार्वतीकडे गेले आणि म्हणाले,
आई, मी पृथ्वीवर भ्रमण करण्यास जाऊ इच्छितो आणि पृथ्वीवासियांची परीक्षा घ्यायची आहे.
ठीक आहे मुला गणपती, जसे तुला योग्य वाटेल तू तसे कर.
पृथ्वी भ्रमणासाठी मी एका बालकाचे रूप धारण करतो.
बाल गणेशाला तर लीला करायची होती, म्हणून त्यांनी एका बालकाचे रूप घेतले आणि एका हातात चमच्यात दूध घेतले तर दुसऱ्या हातात एक चिमूटभर तांदूळ घेतले. ते चालता चालता आवाज देऊ लागले. कोणीही बाल गणेशाकडे लक्ष देत नव्हते, उलट लोक त्याच्यावर हसत होते. गणपती बालरूप धारण करून एक गाव मागे दुसऱ्या गावात असेच फिरत राहिले आणि पुकारत राहिले, पण कोणीही खीर बनवायला तयार नव्हते. सकाळपासून संध्याकाळ झाली, गणपती सतत फिरतच राहिले.
अरे, माझी खीर तर कोणीच बनवायला तयार नाही, आता मी काय करू?
तेव्हाच तिथे एक बाई आपल्या झोपडी बाहेर बसली होती. गणपती तिथून पुकारत जात होते.
कोणी माझी खीर बनवून देईल का? कोणीतरी माझी खीर बनवून द्या प्लीज. माझ्याकडे हे दूध आणि तांदूळ आहेत.
ती बाई अतिशय कोमल हृदयी होती. तिने गणपतीला म्हटले,
मुला, इकडे दे खिरीचं सामान, मी तुझी खीर बनवून देते. आई, आपल्या घरातून दूध आणि तांदूळ घेण्यासाठी एखादं मोठं भांडं आण. ठीक आहे मुला, थांब, मी आताच भांडं घेऊन येते.
ती आजी एक वाटी घेऊन झोपडी बाहेर आली तेव्हा गणपती म्हणाले,
आई, हे भांडं खूप लहान आहे, आपल्या घराचं सगळ्यात मोठं भांडं घेऊन ये. मुला, मोठ्या भांड्याचं काय करणार, जरा जरी दूध आणि तांदूळ आहेत. बरं थांब, आणते.
बाईला थोडा त्रास झाला, पण तिने मनात म्हटलं,
चला, लेकराचं मन ठेवते.
आणि आत जाऊन आपल्या घरचं सर्वात मोठं पातेलं घेऊन आली. गणपतीजींनी चमच्याने दूध त्या पातेल्यात ओतायला सुरुवात केली तेव्हा बाईच्या आश्चर्याला पारावार उरला नाही.
हे काय चमत्कार आहे प्रभू, काही कळत नाही.
त्या बाईने पाहिले की त्या पातेल्यात पूर्ण दूध भरलं आहे. एका मागोमाग ती झोपडीतले सगळी भांडी बाहेर आणत राहिली आणि गणपती त्यात दूध भरत गेले. अशा प्रकारे घरातील सगळी भांडी दुधाने लबालब भरून गेली. मग ती बाई म्हणाली,
अरे मुला, मी इतक्या साऱ्या खिरीचं काय करू?
मग गणपती म्हणाले,
आई, आज तुम्ही सगळ्या गावाला जेवायला बोलवा. मला हवे आहे की तुमच्या हाताची खीर पूर्ण गावाने चाखावी. ठीक आहे मुला, मी गावकऱ्यांना निमंत्रण देवते.
बाईने मोठ्या प्रेमाने मन लावून खीर केली. खिरीचा दरवळ गोडसर सुगंधित चारही दिशांना पसरला. खीर बनवल्यानंतर ती प्रत्येक घरी जाऊन खीर खाण्याचं निमंत्रण द्यायला लागली.
आज माझ्या घरी खिरीचा प्रसाद होईल, तुम्ही सगळ्यांनी यावे.
अगं आजी, इतक्या लोकांसाठी खीर कशी काही खाऊ घालशील? काही समजतच नाही. ठीक आहे आजी, आम्ही येतो.
लोक त्या बाईवर हसू लागले.
बाईच्या घरी खायला दाणा नाही आणि ही तर सगळ्या गावाला खीर खाऊ घालायची दावत देते. चला जाऊन बघूया रे भाऊ, कोणती खीर बाई आई खाऊ घालणार आहे.
चला चला चला.
हळूहळू लोकांची गर्दी वाढू लागली. लोक खिरीच्या सुगंधाने खेचले जाऊ लागले. संपूर्ण गाव त्या बाईच्या घरी एकवटलं. जेव्हा बाईची सून सुमनला दावतीची गोष्ट कळली, तेव्हा ती बाईजवळ परत यायच्या आधीच तिथे पोचली. तिनं जेव्हा खिरीने भरलेले पातेले पाहिले, तेव्हा तिच्या तोंडाला पाणी सुटले.
ह्या माईने इतकी सारी खीर कशी काय केली? पण आता खिरीचा सुगंध इतका छान वाटतोय की दुसरं काही विचारावंसं वाटत नाही. फक्त पटकन ही खीर खाऊ. खूप दिवसांची भूकही लागली आहे.
खीर पाहून सुमनच्या तोंडाला पाणी सुटलं. तिनं एका वाटीत खीर काढली आणि दारामागे बसून खायला सज्ज झाली. ती खीर वाटीत काढताना काही थेंब खाली सांडले आणि गणपती बाप्पाला भोग लागला. ते प्रसन्न झाले. आता संपूर्ण गावाला खायला दावत देईन. बाई परत आपल्या घरी आली तर ती म्हणाली,
अरे मुला, तू स्नान करून आलास, खीर तयार आहे, चल मी तुला गरमागरम खीर वाढते. आई, भोग तर लागलाच आहे, आता तुझ्या कुटुंबाला आणि संपूर्ण गावकऱ्यांना खीर खाऊ घाल. पण मुला, ही तर खूप जास्त खीर आहे, सगळ्यांचा पोटभर होईल तरीही उरून जाईल. या उरलेल्या खिरीचं मी काय करू? आई, जी काही उरलेली खीर असेल ती रात्री आपल्या घराच्या चारही कोपऱ्यात चोळून टाक. माझ्या सांगण्यावरून तू एवढ्या प्रेमाने खीर बनवलीस, तुला गणपती या चमत्कारी खिरीचं गोड फळ नक्कीच मिळेल.
हे सांगून तो बालक कुठे नाहीसा झाला कुणालाच कळलं नाही. इतक्यात गावकरीही आले. मग आजींनी सर्व गावकऱ्यांना खीर वाढली आणि सर्व गावकरी पोटभर जेवले.
सगळ्यांचे जेवण झाले आणि सगळे आपापल्या घरी निघून गेले. आणि मग आजी म्हणाली, ही खीर उरली आहे ती मी चारही कोपऱ्यात चोळून टाकते. दुसऱ्या दिवशी सकाळी आजी जेव्हा उठली तेव्हा ती म्हणाली,
हे गणेशा, हे गजानना, गणपती महाराज, हे मी काय पाहत आहे? पातेल्यात खिरेऐवजी हिरे जवाहरात आणि मोतींनी भरलेले आहेत. विघ्नहर्ता गणपती, त्या बालकाच्या रूपाने तुम्ही स्वतः आलात. प्रभू, तुम्ही माझं जीवनच बदलून टाकलं.
आजीला तिच्या दयाळूपणाचं फळ मिळालं. तिचं सगळं दारिद्र्य नाहीसे झालं आणि ती सुखाने राहू लागली. आजींनी गणपती बाप्पाचं एक भव्य मंदिर बांधलं आणि सोबतच एक मोठं तळंही खणून घेतलं. अशा प्रकारे तिचं नाव दूरदूरपर्यंत प्रसिद्ध झाले. त्या ठिकाणी वार्षिक मेळे भरू लागले. लोक गणपतीची कृपा मिळवण्यासाठी तिथे पूजा करण्यासाठी आणि मनोकामना मागण्यासाठी येऊ लागले. भगवान गणेश यांना विघ्नहर्ता आणि सुखकर्ता म्हटलं जातं. ते आपल्या भक्तांच्या जीवनातील सर्व संकट दूर करून त्यांना सुख, शांती, समृद्धी आणि वैभव प्रदान करतात. तर मित्रांनो, कशी वाटली आजची गोष्ट? आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि हो, आमच्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. धन्यवाद मित्रांनो.